श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत. केसावरती भांडी घेणाऱ्या भरपूर महिला आहेत. ही काही महिलांना एक चुकीची सवय लागलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याचा वाईट परिणाम संपूर्ण कुटुंबावरती होत असतो. त्याचे काही वाईट परिणाम होतात, त्याच्यामुळे आपल्याला खूप काही भोगावं लागतं. तर मग हे काय आहे नक्की, किंवा याच्या बाबतीत आपण काय करायला पाहिजे, केसावरती भांडी घ्यावीत किंवा नाही घ्यावी, याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा मग श्री स्वामी समर्थ महाराज की जय लिहायला विसरू नका. आजकाल प्रत्येक महिलेला केसांच्या समस्या आहेतच, पुरुष असो किंवा मग स्त्री असो, प्रत्येकामध्ये आपल्याला केस गळतीही बघायला मिळते. पहिल्यांदा आपले केस खूप मोठ मोठे असायचे, पण आता बघायला गेलं तर म्हणजे सध्याच्या काळामध्ये केसांच्या खूप समस्या आहेत आणि बऱ्याच महिलांचे किंवा पुरुषांचेही खूप केस गळतात. आपण केस कुणाला देत असतो तर आपणच आपल्या घरामध्ये गरिबी ओढून आणत असतो, यामुळेच आपल्या घरामध्ये गरिबी दारिद्र्य येत असतं. आता प्रत्येक महिलेला सवय असते की केसांवरती भांडी घ्यायची, पण ही चूक आपल्याला टाळायची आहे. आपण केसांवरती भांडी घेत असतो आणि तीच भांडी आपण आपल्या घरामध्ये वापरत असतो. तसे तर आपण आपल्या शरीराचा कोणताच भाग आपण विकत नाही किंवा आपण जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत तरी आपण शरीराचा कोणताही भाग कुणाला विकत देखील देऊ शकत नाही, कारण की आपल्या शरीरामधील प्रत्येक भाग, प्रत्येक अवयव हा आपल्याला निसर्गाने दिलेली एक देणगी आहे आणि आपण ती देण इतर कुणालाही देऊ शकत नाही. त्यामुळे आपण ही अत्यंत मोठी चूक करत आहोत. केस दान करणं हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं, पण ते कुठे तर बालाजीला जर आपण केस दान केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता येत असते, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी येत असते. यावरती एक छोटीशी आख्यायिका सुद्धा आहे. प्राचीन काळामध्ये एकदा भगवान बालाजींच्या मूर्तीवरती अनेक मुंग्यांचा डोंगर तयार झाला होता, ज्याच्यावर रोज एक गाय येऊन दूध टाकून निघून जायची. गायीच्या मालकाला हा प्रकार कळताच त्यांनी रागाच्या भरात कुऱ्हाडीने गायीची हत्या केली. त्यामुळे बालाजीच्या डोक्याला जखम झाली आणि त्यांच्या डोक्यावरील केस गळून पडले. यानंतर भगवान तिरुपती बालाजीची आई नीलादेवी तिथे आली आणि त्यांनी स्वतःचे केस कापून बालाजीच्या डोक्यावरती ठेवले, ज्यामुळे त्यांच्या डोक्याला झालेली जखम पूर्ण भरली होती. यानंतर बालाजी प्रसन्न झाले आणि आईला म्हणाले की केसांमुळे शरीराचं सौंदर्य वाढतं, पण तू माझ्यासाठी केसांचा त्याग केला. आजपासून जो कोणी माझ्यासाठी केसांचा त्याग करेल त्याची प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेल. आणि तेव्हापासून भाविक तिरुपती बालाजी मंदिरामध्ये गेल्यानंतर केस दान करतात, त्यामुळे त्यांची इच्छा तर पूर्ण होतेच होते, त्यासोबतच घरात सुख शांती समृद्धी देखील येत असते. आता इथपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा आपण आपले केस एखाद्या भांड्यावाल्याला देत असतो तेव्हा ती आपली सर्वात मोठी चूक घडत असते. आपल्याला वाटतं की आपले केस इतरत्र कुठेही टाकून देण्यापेक्षा त्यांचा काहीतरी वापर झाला, केसांचा वापर करून मग आपल्याला भांडे देखील भेटतात आणि आपण ते भांडे घरामध्ये वापरत देखील असतो. पण जेव्हा ते भांडे आपण आपल्या घरामध्ये वापरायला सुरुवात करतो तेव्हापासूनच आपल्या घरामध्ये गरिबी दारिद्र्य यायला सुरुवात होत असते.
आणि आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढत जाते. जेव्हा आपल्या केसा आपण केसांवरती कोणतंही भांडं घेत असतो, मग ती प्लेट असो किंवा वाटी असो, इतर कोणतंही भांडं असू द्या, त्या भांड्यामध्ये आपण त्याचा वापर करतच असतो. त्या भांड्यांमध्ये आपण जेव जेवण देखील करत असतो आणि त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती सुद्धा होत असतो. आपल्या घरामध्ये तर नकारात्मकता येतच असते, पण आपण शरीराचा एखादा पार्ट, एखादा अवयव देऊन ती वस्तू आपण घरामध्ये आणतो तर ती योग्य नाही. यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी आणि दारिद्र्य येण्यास सुरुवात होत असते. तसेच यामुळे आपल्याला नोकरीमध्ये अनेक समस्या येत असतात. नवीन नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही किंवा अगदी व्यवसाय असेल तर तो व्यवसाय देखील बंद पडण्याच्या मार्गावरती येऊ शकतो. घरामध्ये भांडण, तंटे, कलह होण्यास सुरुवात होत असते. आपण फक्त कष्ट करत असतो, पण कष्टाचे, मेहनतीचे फळ हे आपल्याला मिळत नाही. आपल्या मुलांची देखील प्रगती होत नाही, मग अभ्यासामध्ये असेल किंवा नोकरीमध्ये असेल त्यांना यश मिळत नाही, पाहिजे तसे यश मिळत नाही. आपले केस हे काळ्या रंगाचे असतात आणि एखादी वस्तू जी आहे इतरांना देऊन त्यापासून आपण दुसरी एखादी वस्तू घेत असतो, तर त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता येण्यास सुरुवात होत असते. आता आपण केसांवरती अगदी एक दोन भांडे घेतले किंवा अगदी पाच डबे जरी घेतले असतील तर त्या डब्यांनी आपण जास्त काही श्रीमंत होणार नाही, पण त्यापेक्षा आपण आपले केस देऊन आणखीन गरिबी आपल्या घराकडे ओढून आणत असतो. यामुळे आपल्या घरामधील लक्ष्मी घरातून काढता पाय घेते, घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी येण्यास सुरुवात होत असते. आपण जरी आपल्या एखाद्या शरीराचा अवयव एखाद्याला देत असतो, पण तो विकत देऊ नये तर दान दिला जातो असे म्हणतात, पण आपण आपले केस तर दुसऱ्या व्यक्तीला विकत देत असतो, कारण की त्या बदल्यात आपण समोरून काहीतरी घेत असतो. मग जर तुम्हाला केस दान करायचे असतील तर तुम्ही एखाद्या व्यक्तीला ते केस तसेच देऊन टाका. वाटलंच तर तुम्ही त्याचे भांडे घेणार जे व्यक्ती असतात त्यांना तसेच हे केस दिले तरी पण चालेल, पण आपण त्याच्या बदल्यामध्ये कोणतीच गोष्टही घ्यायची नाही, कोणतीच गोष्ट विकत घ्यायची नाही. खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये भांडे हे असतातच. उलट जेव्हा केसावरती भांडे विकण्यासाठी एखादी बाई येत असते तेव्हा आपल्याला प्रश्न पडत असतो की कोणती वस्तू घ्यावी आणि कोणती वस्तू नाही. खरं तर सर्व वस्तू आपल्या घरामध्ये असतातच आणि उलट आपण जर आपले केस एखाद्याला विकत दिले तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते. आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी येण्यास सुरुवात होत असते. यामुळे आपल्याला ही गोष्ट खूप महागात पडत असते. त्यामुळे कधीही आपण केसांवर भांडे देणारी बाई आली तर तिला आपण आपले केस तसेच देऊन टाका, पण त्या बदल्यात इतरत्र कोणतीही वस्तू घेऊ नका. तसेच आपले केस हे खूप महत्त्वाचे असतात. काही ठिकाणी तर केसांवरती तांत्रिक क्रिया देखील केल्या जायच्या पहिल्यांदी, या गोष्टी भरपूर घडायच्या, पण आता त्या कुठे ना कुठेतरी थांबलेल्या आहे, पण अजूनही कुठे ना कुठे या गोष्टी चालूच आहे. त्यामुळे आपले केस हे खूप महत्त्वाचे आहे. त्या केसांचा आपण योग्य वापर केला पाहिजे, ते इतरत्र कुठेही टाकले नाही पाहिजे किंवा त्या केसांच्या बदल्यात आपण इतरत्र कोणतीही वस्तू घरामध्ये आणली तर आपल्याला आपल्या घरामध्ये अलक्ष्मी येत असते, दुःख, दारिद्र्य, गरिबी येत असते, अनेक संकटांचा सामना आपल्याला करावा लागतो. आणि मग आपण म्हणतो की मी घरामध्ये उपाय करते, तसे सेवा देखील करते, तरी पण मला त्याचे फळ का मिळत नाही, उलट मला दुष्परिणाम का भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होत जातात. खरं तर आपल्याला या गोष्टी माहीत नसतात, त्यामुळे आपल्याकडून या चुका होत जातात. प्रत्येकालाच वाटत असतं की आता हे केस कुठेतरी टाकण्यापेक्षा आपण केसावालीला देऊया आणि त्याच्या बदल्यामध्ये भांडे घेऊया. आपल्या घरामधील केस देखील जातील आणि एखाद्या एका त्याच्यामुळे एखादी गोष्टसुद्धा येईल, पण याच्या बदल्यामध्ये घरामध्ये दुःख गरिबी येते आणि ही गोष्ट कुठेतरी थांबायला पाहिजे. आजकाल अगदी खेडेगावात असो किंवा शहरामध्ये प्रत्येक बायका या केसांवरती भांडी घेतच असतात, पण हे भांडे घेण्यामुळे आपल्याला किती गोष्टींचा सामना करावा लागतो याचा आपल्याला अंदाज येत नाही. प्रत्येकाला याचा अनुभव देखील असेल, पण आपल्याला ती गोष्ट कळून देखील येत नाही की आपल्याकडून ही चूक झाली होती, त्यामुळे आपल्या घरामध्ये दुःख दारिद्र्य गरिबी येत आहे. त्यामुळे ही गोष्ट कुठेतरी आपण थांबवली पाहिजे. आपण केसांवरती भांडे घेणं साफ चुकीचं आहे, त्यामुळे हे कुठेतरी आपण थांबवलंच पाहिजे. आता प्रत्येकाचेच केस गळतात, त्यामुळे आपल्याकडे जास्त केस देखील बघायला मिळतात. खरं तर आपण केसांची योग्य काळजी घेतली पाहिजे. आपले केस नक्कीच गळायचे कुठेतरी थांबतील, पण आपण प्रत्येक उपाय करून बघतो, पण तरी पण मी तुम्हाला एक उपाय सांगते, हा उपाय तुम्ही करून बघू शकता. यामुळे देखील आपल्याला केस जे आहे ते दाट जाणवतील, तसेच केसांना शाईन देखील येईल. तर काय करायचं आहे, थोडंसं खोबरेल तेल घ्यायचं आहे, आपल्याला कोरफड घ्यायची आहे आणि आता प्रत्येकाच्या घरामध्ये कोरफडसुद्धा असतेच, तर कोरफडीचा गर काढून घ्यायचा आहे आणि तो खोबरेल तेलामध्ये आपल्याला टाकायचा आहे. आता गॅसवरती आपण हे गरम करून घ्यायचं आहे. पूर्ण कोरफडी कोरफडीचा अर्क जो आहे तो त्याला तेलामध्ये उतरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे थंड झाल्यावरती गाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर हे तेल तुम्ही रोज लावू शकता किंवा जेव्हा तुम्ही केस धुणार आहात त्या अगोदर आपण हे आपल्या केसांना लावायचं आहे, केसांच्या मुळांना लावायचं आहे. यामुळे केस दाट होतात, गळायचे देखील थांबतात. हा प्रयोग मी स्वतः देखील करते, तुम्ही सुद्धा करा, तुम्हाला नक्कीच याचा फरक दिसून येईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.